नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाओ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आज 3 जानेवारी 2026 वार शनिवार आणि आज आलेली आहेत वर्षातील पहिलीच पौर्णिमा, जिला पौष पौर्णिमा असं म्हटलं जातं. आणि या पौष पौर्णिमेच्या दिवशी शाकंभरी नवरात्रीची समाप्ती होते, म्हणून या पौष पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. शाकंभरी देवी ही दुसरी तिसरी कोणीही नसून साक्षात देवी दुर्गेचाच एक अवतार आहे. या दिवशी शाकंभरी नवरात्रीची समाप्ती होत असल्यामुळे या दिवशी कुलदेवीची सेवा उपासना देखील केली जाते. वर्षातील पहिली पौर्णिमा म्हणजे हा वर्षाचा पाया असतो आणि म्हणून अनेक धार्मिक दृष्टिकोनातून पौष पौर्णिमा ही खूप महत्त्वाची तिथी मानली जाते. या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो, तर त्याचा प्रभाव हा संपूर्ण वर्षभर असतो आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा ह्या केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहेत. आज शनिवार, वर्षातील पहिलीच पौर्णिमा, संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. ही वस्तू जाळल्याने घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन मुलांच्या सर्व अडचणी दूर होतील. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज शनिवारी पौष पौर्णिमेला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते तुम्ही अगदी रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल, परंतु शक्य असेल तर हा उपाय सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 10 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही जी वेळ असते तर ही वेळ आपल्या घरात लक्ष्मी येत असते. या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेला आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप पटकन आणि अधिक पटीने फळ प्राप्त होते. ज्या घरातील स्त्री आज पौष पौर्णिमेला हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते.
कारण पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी आपण लक्ष्मीचे पूजन करत असतो. लक्ष्मी पृथ्वीतलावरती भ्रमण करत असते, आपल्या प्रत्येकाच्या घरात ती सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि त्यामुळे ही पौर्णिमा लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. आणि म्हणून जर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असतील, सतत तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरे जावं लागत असेल, तुमच्या घराची भरभराट होत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही, उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही किंवा घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही, पैसा आला तर तो काही ना काही कारणास्तव घरातून बाहेर जात असेल, म्हणजे घरामध्ये लक्ष्मीच जर टिकत नसेल तर या सर्व कारणामुळे समजते की आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही. आता घरामध्ये लक्ष्मी स्थिर असणे किंवा घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर आपलं शरीर, आपले आरोग्य हे सुद्धा एक लक्ष्मीच आहे. पैसा तर हवा आहे, परंतु त्यासोबतच आपल्या घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जेव्हा घरामध्ये सकारात्मक वातावरण असतं तिथे लक्ष्मी ही स्वतःहून वास करत असते आणि यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आणि म्हणून आपल्याला या पौष पौर्णिमेला काही उपाय जे आहेत तर ते करायचे असतात, कारण काही दिवसांचे जे महत्त्व असतं तर ते खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप जास्त प्रमाणामध्ये परिणाम करत असतात आणि त्यामुळे पहा, पौर्णिमेच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. या दिवशी तुम्ही जे काही उपाय करता त्या उपायांचं तुम्हाला निश्चितच फळ प्राप्त होते. आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल जे आहेत तर ते होत असतात. तसेच हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरातील सर्व क्लेश, मतभेद, भांडणे, कटकटी या देखील दूर होतात. आता हा उपाय संध्याकाळी तुम्हाला करण्यापूर्वी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला लावायची आहेत, वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 उपाय सांगणार आहेत आणि हे तीनही उपाय तुम्हाला आज संध्याकाळीच करायचे आहेत. तर उपाय करण्यापूर्वी घराचा मुख्य प्रवेशद्वार हा उघडा करून ठेवा, खिडक्या उघड्या करून ठेवा आणि यानंतर या उपायाला सुरुवात करा. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत किंवा तुमच्याकडे पंती असेल, कापूराचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा एखादी प्लेट घ्या, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर तुम्हाला एक तमालपत्र ठेवायचं आहे, ज्याला तेजपत्ता असं म्हटलं जातं. आणि हे तमालपत्र जे आहे तर ते प्रत्येकाच्या घरामध्ये असते. लक्ष्मीला हा तेजपत्ता अत्यंत प्रिय आहे. चांगलं एक न फाटलेलं तुटलेलं असं देठाचं एक तमालपत्र घ्यायचं आणि त्या तांदळावरती तुम्हाला प्लेटमध्ये ठेवायचं आहे आणि त्यावरून तुम्हाला 2 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत किंवा साधा कापूर ठेवायचा आहे आणि यानंतर तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी आपल्या हातामध्ये घ्यायची आहे.
पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी घ्या आणि ही मोहरी आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायची. लहान मुलं असेल तर मुलांवरून आवर्जून तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचे आहेत, भिंतींना टच करायचे आहेत आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. आता उतरवत असताना तुम्हाला काहीच म्हणायचं नाही, फक्त मनामध्ये एक सकारात्मक भाव तुम्हाला ठेवायचा आहे. आणि यानंतर ही मोहरी जी आहे तर ती सुद्धा तुम्हाला ते तमालपत्रावरती कापुरासोबत ठेवायची आहेत. आणि हा जो कापूर आहे तर हा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केला की याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आणि यानंतर हे भांडं तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती नेऊन ठेवायचं आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे, तर या मंत्राचा जप करायचा आहे. किंवा तुम्ही तुमच्या कुलदेवीचे देखील मंत्र येत असतील तर ते म्हणू शकता किंवा कुलदेवीचं नाव घेतलं तरीसुद्धा चालेल. आता यामधील सगळ्या वस्तू जळून झाल्यानंतर तुम्हाला ते सर्व काही एखाद्या झाडाच्या मुळापाशी टाकून द्यायचं आहे. प्लेट तुम्ही स्वच्छ करून वापरायला घेऊ शकता. तर हा अत्यंत प्रभावी असा उपाय तुम्हाला आज पौष पौर्णिमेला संध्याकाळी नक्की करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील सर्व समस्या अडचणी या दूर होतील. त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हाला इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ही असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत, आणि आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्या यासाठी आपण प्रयत्न देखील करत असतो. अनेक जणांनी नवीन वर्षामध्ये संकल्पसुद्धा केले असेल की माझी ही इच्छा मी या वर्षामध्ये पूर्ण करणार आहे किंवा ही गोष्ट मी साध्य करणार आहे, तर त्यासाठीच तुम्हाला हा पुढचा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तेजपत्ता म्हणजे एक तमालपत्र घ्यायचा आहे, एक लाल रंगाचा पेन घ्यायचा आहे किंवा निळ्या शाईचा पेन घ्यायचा आहे आणि त्या पेनाने तुम्हाला त्या पानावर तुमची इच्छा लिहायची आहे. जसे की तुमची इच्छा आहे घर खरेदी करण्याबद्दल, तर घर घेण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, शत्रू नष्ट होण्यासाठी किंवा भरभराट होण्यासाठी, कर्जमुक्तीसाठी जी काही तुमची इच्छा असेल तशी इच्छा तुम्हाला त्या पानावरती त्या पेनाने लिहायची आहे. यानंतर ते पान जे आहे तर ते आपल्या डाव्या हातावर ठेवायचं आहे आणि उजवा हात त्या पानावर आपल्याला पालथा ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि यानंतर 21 वेळा आपली इच्छा जी आहे तर ती बोलून दाखवायची आहे. इच्छा बोलताना तुम्हाला वर्तमान काळामध्ये सांगायचे आहे. जसे की तुमचं कर्ज होतं, कर्जमुक्ती होण्यासाठी तुम्ही असं लिहिलं असेल तर माझं कर्ज फिटलेलं आहे, मला नोकरी मिळाली आहे, माझे सर्व शत्रू संपलेले आहेत, अशी वर्तमान काळामध्ये तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. यानंतर काय करायचं, एका प्लेटमध्ये किंवा पणतीमध्ये तुम्हाला 2 कापूरवड्या घ्यायच्या, तो कापूर देवघरासमोर प्रज्वलित करायचा आणि जे पान तुम्ही इच्छा लिहिलं आहे तर ते पान तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन तुमची इच्छा व्यक्त करत तुम्हाला ते पान जे आहे तर ते जाळून टाकायचं आहे.
पान जळाल्यानंतर ना त्यातील ते शांत झालं की ती राख तुमच्या दोन्ही हातामध्ये घ्यायची आहेत. घराच्या बाहेर जायचं आणि घराच्या बाहेर जाऊन त्यावर तुम्हाला फुंकर मारायचे आहेत. ती राख जी आहे तर ती फुंकर मारून तुम्हाला उडवायची आहेत आणि पुन्हा एकदा तुमची इच्छा पूर्ण झाली आहे असं तुम्हाला भाव ठेवायचा आहे. आणि असा एक छोटासा उपाय तुम्हाला इच्छापूर्तीसाठी आज या पौष पौर्णिमेला करायचा आहे. हा उपाय देखील खूप प्रभावी आहे, तुम्ही नक्की करा. हा उपाय जर तुम्ही श्रद्धेने केला आणि जर तुम्ही इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रयत्न केले तर नक्कीच तुमची कोणतीही इच्छा असो ती नक्कीच पूर्ण होईल. त्याचबरोबर तुम्हाला आज संध्याकाळी तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्ष असेल तर त्या वृक्षाखाली तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तुपाचा, तेलाचा, मातीची पंती, स्टीलचा, तुम्ही कोणताही दिवा लावू शकता. त्या झाडाखाली हळद कुंकू अर्पण करा. 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा, कारण पौर्णिमेच्या दिवशी या झाडावर माता लक्ष्मी वास करत असते, भगवान विष्णूंचा वास असतो आणि पौर्णिमा ही तिथी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. त्यामुळे तुम्ही आज जर तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्ष असेल, छोटं असेल मोठं असेल, तर तिथे जाऊन तुम्हाला पूजा ही नक्की करायची आहे. त्याचबरोबर संध्याकाळी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा दिवा लावा, कारण या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. ती प्रत्येकाच्या घरी येत असते आणि संध्याकाळ ही लक्ष्मी येण्याची वेळ असते, म्हणून मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा तुम्ही दिवा जो आहे तर तो नक्की लावा. तुळशीपाशी सुद्धा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. स्वयंपाकघरामध्ये सुद्धा तुम्ही एक दिवा लावा, कारण आज शाकंभरी पौर्णिमा आहे. शाकंभरी देवीची मूर्ती नसेल तर आपण अन्नपूर्णा मातेची पूजा आज करत असतो आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची तुटवडा भासू नये, घरातून अन्नधान्य वाया जाऊ नये, यासाठी आपल्याला आपल्या स्वयंपाकघराची पूजा जी आहे तर ती करायची असते. त्याचबरोबर तुम्हाला आज चंद्राला अर्घ्यसुद्धा अर्पण करायचं आहे. दुधाचं अर्घ्य तुम्हाला द्यायचं आहे, म्हणजे दूध जे आहे तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. एक छोटासा लोटा घ्या, त्यामुळे तुम्हाला थोडंसं दूध घ्यायचं आहे आणि या दुधाचं अर्घ्य तुम्हाला चंद्राला नक्की द्यायचं आहे. यामुळे आपल्या कुंडलीतला चंद्रदोष जो आहे ना तो दूर होतो आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या देखील पूर्ण होतात. चंद्रदेवाचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. तर हे काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते आपल्याला आज पौष शाकंभरी पौर्णिमेला संध्याकाळी करायचे आहेत. अतिशय साधे आणि सोपे उपाय आहेत, परंतु याचा रिझल्ट जो आहे ना तो आपल्याला खूप चांगला मिळत असतो. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.